नमस्कार मित्रांनो, TRENDING MARATHI EDUCATION या करंट अफेअरच्या मराठी एज्युकेशन चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण रोजच्या रोज तुमच्यासाठी चालू घडामोडीचे प्रश्न हे मराठीतून घेऊन येत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्यासाठी पंधरा व सोळा एप्रिल दोन हजार चोवीस या दोन दिवसातील सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी या बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे प्रत्येक दिवसाच्या चालू घडामोडीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता आपण आजच्या दोन दिवसाच्या महत्त्वाच्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आलेले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, किर्गिस्तान. आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचे आयोजन हे किर्गिस्तान या देशात करण्यात आलेले आहे. मित्रांनो, आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचे आयोजन किर्गिस्तान येथे अकरा ते सोळा एप्रिल या कालावधीत करण्यात आलेले आहे. हा कालावधी लक्षात असू द्या, अकरा ते सोळा एप्रिल. मित्रांनो, किर्गिस्तानमध्ये सुरू असलेल्या आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस मध्ये भारताचा कुस्तीपटू उदितने रौप्य पदक हे जिंकलेले आहे. या उदितने सत्तावन्न किलो वजनी गटात हे रौप्य पदक जिंकलेले आहे. हा देखील महत्त्वाचा पॉइंट आहे, लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी आजच्या दिवसाची बघूया. पॅरिस ऑलिम्पिकसाठी निवड झालेल्या भारताच्या पथक प्रमुख पदावरून कोणी माघार घेण्याचा निर्णय घेतलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, मेरी कोम. मित्रांनो, पॅरिस येथे ऑलिम्पिकसाठी निवड झालेल्या भारताच्या पथक प्रमुख पदावरून मेरी कोम यांनी माघार घेण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. राष्ट्रीय सांख्यिकी आयोगाने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार देशाच्या औद्योगिक उत्पादनाचा वेग फेब्रुवारी महिन्यात किती टक्क्यांवर पोहोचलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पाच पॉईंट सात टक्के. राष्ट्रीय सांख्यिकी आयोगाने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार देशाच्या औद्योगिक उत्पादनाचा वेग हा फेब्रुवारी महिन्यामध्ये पाच पॉईंट सात टक्क्यांवर पोहोचलेला आहे. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये औद्योगिक उत्पादन निर्देशांक हा पाच पॉईंट नऊ टक्क्यावर होता. हा देखील महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी आजच्या दिवसाची आपण बघूया.
अंगारा ए फाय रॉकेट कोणत्या देशाने लॉन्च केलेले आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, रशिया. मित्रांनो, अंगारा ए फाय रॉकेट हे रशिया देशाने लॉन्च केलेले आहे. अंगारा ए फाय रॉकेटचे वजन हे सातशे त्र्याहत्तर टन एवढे आहे. हा देखील महत्त्वाचा पॉईंट आहे या रॉकेट संबंधी, तो लक्षात असू द्या आणि आपल्या करंट अफेअरच्या बुकमध्ये नोट डाऊन करून ठेवा. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी आजच्या दिवसाची आपण बघूया. सायबर क्राईम इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये भारत देश कितव्या क्रमांकावर आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, दहाव्या. सायबर क्राईम इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये भारत देश हा दहाव्या क्रमांकावर आहे. मित्रांनो, सायबर क्राईम इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये रशिया देश हा प्रथम स्थानावर आहे. मित्रांनो, लक्षात असू द्या, रशिया प्रथम स्थानावर आणि आपला प्यारा भारत हा दहाव्या स्थानावर आहे. तर या नुकत्याच सायबर क्राईम इंडेक्स जारी करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एकूण शंभर देशांचा समावेश हा करण्यात आलेला आहे. हा देखील महत्त्वाचा पॉईंट आहे, नोट डाऊन करून ठेवा. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. सीडोम ही डिफेन्स सिस्टीम कोणत्या देशाशी संबंधित आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, इस्रायल. सीडोम ही डिफेन्स सिस्टीम इस्रायल देशाशी संबंधित आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी बघूया. लिंडी कॅमरून यांची कोणत्या देशाच्या भारतातील पहिल्या महिला उच्चायुक्त म्हणून नियुक्ती झालेली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, ब्रिटन. लिंडी कॅमरून यांची ब्रिटन देशाच्या भारतातील पहिल्या महिला उच्चायुक्त म्हणून नियुक्तीही झालेली आहे. चला नेक्स्ट चालू घडामोडी आजच्या दिवसाची आपण बघूया. अमेरिका भारत टॅक्स फोरमच्या प्रमुखपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, तरुण बजाज. अमेरिका भारत टॅक्स फोरमच्या प्रमुखपदी आता तरुण बजाज यांची निवड ही करण्यात आलेली आहे. तर चला नेक्स्ट चालू घडामोडी आजच्या दिवसाची आपण बघूया. उत्तर प्रदेश राज्यात कोठे राज्यातील पहिला ग्लास स्काय वॉक पूल बनवण्यात आलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, चित्रकूट. उत्तर प्रदेश राज्यातील चित्रकूट येथे पहिला ग्लास स्काय वॉक पूल हा बनवण्यात आलेला आहे. मित्रांनो, उत्तर प्रदेश राज्यातील चित्रकूट येथे बनवण्यात आलेल्या पहिला ग्लास स्काय वॉक पूलची लांबी ही पंचवीस मीटर एवढी आहे. मित्रांनो, हा प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो. पुलाची लांबी लक्षात असू द्या, पंचवीस मीटर आणि तो उत्तर प्रदेश या राज्यात चित्रकूट येथे आहे. हा देखील महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात असू द्या.
तर अशाच मित्रांनो, रोजच्या रोज करंट अफेअरचे प्रश्न हे रोजच्या रोज बघण्यासाठी तुम्ही TRENDING MARATHI EDUCATION चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच प्रत्येक दिवसाच्या चालू घडामोडीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल. मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि आपल्या जवळच्या अभ्यासू मित्रमैत्रिणींना व्हिडिओ हा जास्तीत जास्त शेअर करा. याचा फायदा तुम्हाला आणि त्यांना येत्या परीक्षेमध्ये नक्कीच होणार आहे. मित्रांनो, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.